हे मी काय म्हणते, तुम्हाला काही काम नको, धंदा नको येडे.
हा. हा.
तुम्ही फार निसूर झाले.
मला काय घेणे का?
बँकेवाला येऊ राहिला ते कर्जाचं हे करायला.
हा?
सांगा आता, या बा ट्रॅक्टर वडून नेला, घर गेलं, आता हे सपारे, आता याच्यात येऊ राहिला तो काशी करायला.
मी तुला लपून बसणार आहे बुवा आता. मग
आता तुम्ही जर लपून बसले तर मग मी काय करायचं?
तू कर काही बी.
हम्म?
पण माझ्या नाही होणार, नाही तू तुझ्या माहेरून पैसे आणून.
कुठून?
तुझ्या बापाच्या घरी.
तो का जनोबा माझ्यासाठी काढला होता का? मी तर म्हणत होते चालू चालू रजिस्टर करून देऊ, माळ घालून देऊ.
हे.
तो तर लई चाललं होतं, हाजी गाजी लग्न करायचं, भाऊबंदाच्या रिशिव करायचं. आता भाऊबंदांचे टोले जंग बंगले राहिले ना, आपल्यावाला पत्र्याचं गेलं, आता हे एवढंच राहिलं.
असं कर. बर का?
हा. त्यांचे संडास बाथरूम एवढाले आणि मी बसत लपून.
मग मी काय करू का ते नेतील मला धरून.
हम्म. तुला किती गोड वाटलं मटण मासे खायला. आता ह्या पैशाची काय सोय लावायची?
एवढ्या टाइम तर आणते को.
कुठून?
तुझ्या बापा.
कवर त्यांच्या तुईवाली भरुती करीत बसू ती कुणा.
अगं तुला अरे तुरे करता चाललंय नुसतं.
त्यांना उपकार आहे का काही? नाही नाही, उपकार आहे का? हं?
बरं एवढ्या टाइम.
हे बाय, इजा झाला, बिजा झाला, तिजा झाला, त्या माझ्या भावाना तरी कवर जीव काढावा. हं?
एवढ्या टाइम तर आण, नाही तर मग व्याजानं काढ कोणाकडे दुसरीकडे.
या जना काढून काढून कोणा का काढणार? तो सावकार तर या असा बाड खाऊ, त्याच्या का मागायला जावं तर त्याच्या खाली पहिल्या बाया झोपायला लागत.
हां हां. पण मग आता इज्जत जाऊन द्यायची का? एवढी गेली आता ही जाऊन द्यायची.
म्हणजे हे नाही जाऊन द्यायचं तर त्याच्या खाली जाऊन झोप बुवा असं म्हणायचंय.
हिला काय मांडो.
म्हणजे तो म्हणल्याचा अर्थ असा झाला का जाऊ दे, तो कुठे तोडून घेणार आहे? नाही नाही, मग तो काय मत आहे, तो कुठं तोडून घेणार आहे? अहो त्यानं अख्ख्या गावातल्या बाया पार वापरल्या, किती त्याने डुबावले लोकांना. हं?
आयला म्हणून करायचं काय
मग पाहू कोणाकड?
आता? सावकाराशिवाय तर पर्याय नाही.
मग जा ना तुम्ही मागायला.
मलाच येत नाही ना तो, म्हणून तो.
मला तर शीन आला बाय.
हं?
मला शीन आला.
आणि ती बँकेवाले किती वाजता येणार आहे? मला आधीच लपून बसावं लागलं.
मग सावकारा का येत्या का तुम्ही?
मी
तिडे बी नाही आहे, तिडे बी वाटत.
हं?
बँकेवाले येणार आहे, तुम्ही लपून बसणार आहे आणि मग सावकारा का येत्या का?
हं. हं.
नको.
तुझा.
बाई, जिडं तिडं मोरप्याला मी आणि लपून बसायला, म्हणजे जिडं पुढं तिडं मोरप्याला मी आणि लपून बसायला मा अगोदर तुम्ही.
हं. हं. अगं मला भ्या वाटत, मग मी काय करू आता?
जाऊ दे मरू दे बाई, मी जाते त्या सावकाराला पाहते. मग काय करू आता, पर्याय नाही.
जाय मग.
जाऊ का मग?
जाय जाय जा. मी लपून बसतो.
खरं नाही ग या. हा लपून बसा. काय बाई तमाशा झाला बाई मला बी. चल बाई आता सावकाराची गाठ घेते, पर्याय नाही आता काय करावं. चिंच खाल्ली बाय. सावकार कुठं मळ्यात दिसना बाय.
हम्म. हे बाय. सावकार बरं आहे का?
हा, बरं आहे.
हम्म?
हे तांबाटे बांधून राहिले माणसं.
हम्म.
तर मग बसला त्यांना बसेल ना, नाही तर नाही बसला का लई टाइमपास करतात.
हा.
घरी काय काम नाही तर मग इकडे बसतो येऊन.
तुमच्याकडं काम घेऊन आले हो.
काय? हा, कामाला तर भरपूर माणसं गेली आपण.
नाही, ते कामाला सांगितले तुम्ही.
हम्म.
दुसरं काम घेऊन आले थोडं.
नाही, आता वावर बिवर घ्यायचे बंद केले ना सध्या.
मला इकायचंच नाही ना. इकायला माझ्याजवळ काहीच नाही राहिलं.
नाही का?
अहं. मला ना पैसे लागत होते जरा.
पैसे आता यावर बंद केले घेणे ते.
असं नका करू.
नाही, बंद केले पैसे.
गावात अशी एक बाई नाही का तुम्ही तिला कर्ज देईल नाही, फक्त मी सोडून.
नाही, कर्ज दे रे, कर्ज दे.
हं.
मग काही लोकांनी बुडवले, काहींनी काय केलं, काहींनी काय केलं, ते करता नाही, मग तो धंदा तर बंद करून टाकला.
हां. तर मग मला द्यावा बा असं मामत.
पण एक आहे, ज्या ज्या बायला कर्ज दिले ना, ती मी बाय सोडली नाही एक.
हम्म. हा.
हो, सोडली नाही काय.
म्हणजे तुम्ही पैसे देऊ नाही तर ना देऊ, पण कार्यक्रम राबूनच घेतला.
नाही नाही, पैसे देतोच, पण मग तिला लावूनच करतो.
हा ना बाई.
आतापर्यंत 250-300 झाले आपल्या गावात.
म्हणजे आडवे कार्यक्रम नाहीच बा, लावणेच कार्यक्रम.
नाही का, लावणे तो विषय नाही.
हं.
पण मग तिला ऐक, जे मा ऐकन ना त्याच बाईला पैसे, भले मग व्याज का नाही देणं, फक्त मग मुदलवरच मी त्याच्यावर व्याज वसूल करतो असं.
हा.
हम्म.
मग मा काय करशाल?
आता तुझ्या मनावर आहे, तुला काय करायचं, किती पैसे लागतो?
1 लाख रुपये लागत जास्त.
लय लय होते लाख.
नाही ना.
तुझ्या वया मानाने लाख लय होते.
नाही ना हो, 1 लाख रुपये ना.
ते कसं नवीन पीस असले ना मग लाख त्याला काय वाटत नाही.
1 लाख रुपये लागत.
एवढं नाही, 50,000 करेन त्या
नाही हो. म्हणजे काय असं मला काहीच मार्केट नाही राहिलं का?
आहे पण मग आता नवा पीस आणि जुन्या पिसात फरक राहतो ना.
हं.
नव्या गाडीत आणि जुन्या गाडीत फरक राहतो ना. हं?
1 लाख रुपये लागत होते हो.
जुनी गाडी कार कार वाजते, नवी गाडी वाजत नाही. हां.
आता करकरा वाजल्यावरचा विषय आहे ना.
हां.
आणि ती जर वाजलीच नाही करकरा मग?
कंची?
मग काहींना तर करकरा वाजवण्यातच मजा येते.
नाही नाही, मला नाही.
हं?
बरं, मी काय म्हणतो, आता मी सध्या वाटप तर सगळी बंद करून टाकली.
हं.
आता तू आले जागरे वाचन तर मी तुला थोडे पैसे देऊ शकतो.
थोडेफार नाही, 1 लाख.
एवढी काय अडचण आहे?
मी तुम्हाला आहे ना बिलकुल नाराज नाही करणार.
एवढी काय अडचण आहे?
लागत आहे थोडे, बँकेचा हप्ता भरायचा आहे.
हा का?
हं.
हा, पैसे तर होईन, पण मग तिथे व्याज माहिती आहे तुला काय?
नाही नाही.
5 रुपये टक्का आहे.
हा का? म्हणजे महिन्याला 5,000 रुपये.
हम्म.
बरं आहे ना.
हं? ज्यापर्यंत पैसे नाही देत ना तू, तर त्यापर्यंत मी दर महिन्या महिन्याला पैसे वसूल करायचे आहे.
हं. कार्यक्रम बा.
हो.
वरचीवर कार्यक्रम नाही, डायरेक्ट खसा खसा.
कसा कसा माझा एक तास लागतो कार्यक्रमाला.
हा.
एक तास.
कार्यक्रमाला.
हं.
आणि 10-15 मिनिटात कार्यक्रम उरकला तर मग एवढे नाही व्याजाचे चार पैसे कमी होतात.
हम्म. हा हा.
एक तास लागला तर मग वरचे व्याजाचे पैसे कमी करतो मग.
पुरेच बा.
हा, मग मुदल राहतेच.
बर.
मग तुला कसं लागत, हिची लागत आहे का तशी लागत बिगर हिची?
हम्म. याच आणि
हं?
बेगर याची.
बिगर याची. मग आपलं काय मग?
होईन होईन.
होईल ना? तुझा नवरा तू ढेकण्या.
त्याच्याशी काय घेणं पडलं?
तो मध्ये आला मग.
नाही येणार तो मध्ये.
हं? पण मी काय म्हणतो, इकडे जवळ बस ना.
बोला ना.
मला हात टाकून पाहून दे ना कसं काय दिसते.
चांगली दिसते ना.
नाही नाही, हात अंग नरम आहे का कडक आहे बरे का सांग.
मग नारायण.
मात्र जमान्यानं मग चालत असेल तुझं.
मग.
हं?
हा.
तो करतो का नाही तो नवरा तो शेंगोळ्या?
नाही, काही नाही करीत.
का बरं? हं?
त्याचं शेंगुळ काम नाही देत.
का बरं?
नाही ना, नाही म्हणत.
नाही म्हणतं का? त्याला मूड नाही का?
त्याला मूड आहे, पण मला मूड नाही त्याच्याजवळ.
हं. हा का? बरं जा.
हम्म.
या बाय, तुला फुल लावलं.
हम्म.
पण मला जर फुलात खुश करा पाहिजे.
हा.
हं?
करते.
पण आपल्या घरी नाही, तुमच्या घरी यायचं जाईन.
नाही. हा हा, चालेल ना.
काय अडचण नाही ना घरी?
नाही.
नाही तर मग मी येणार ना, मग काहीतरी अडचण येणार, काहीतरी तू आणणार.
आपलं घर इतकं पॉश आहे.
घर कसं असू दे, मला कुठं मुक्काम करायचं तिला? हं? का मला मुक्काम करायचं तुमच्या घरी?
नाही, द्या ना मग.
चल ना घरात, चल ना.
चला.
आधी कार्यक्रम.
हम्म. इडच घ्या ना कार्यक्रम उरकून.
येते ना.
मळ्यातले मळ्यात.
म्हणत.
मळ्यात कार्यक्रम उरकून घेऊ.
पण ते एवढं खास नाही म्हणणार.
चला, उभ्या उभ्या लावण्या, जसं होईन तसं.
मग पैसे याजना देईन.
हम्म?
याजना पैसे देईन.
या ना देशाने इडं बांधल्यावर.
उभ्या लावणार ना म्हणजे याजना.
नाही, नका मग, घरी चला.
चल मग घरी चल डायरेक्ट.
चला बाई, घरी चला.
ते फुल पडलं पाय मावाची माया पडून तुझ्यावरून.
नाही ना, माया नाही पडून देणार, चला.
चल.
हम्म.
मी खाली बसत नाही खुर्ची सोडून.
नाही ना.
नाही, खुर्चीवर बसायला लागत आपण.
बाई, लईच बाई उमण्या वानाचा दिसतोय बाई, ह्याला चव आली चौकून. म्हणतो उभ्या लावण्या कार्यक्रम केला तर याच द्यावा लागल आणि झोपून कार्यक्रम केला तर बिगर याचे पैसे राहतील. मला काय मग महिना भरला का एकदाच खसाखस कार्यक्रम करून दिला का 5,000 झाले वाजा. मला काय तो फक्त काय म्हणे कर करा आवाज नाही आला पाहिजे. मी किती तकलीफ झाली ते मी म्हणाल नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे. हा, लाख रुपये वापरी ते असेच म्हातारा होऊस.
त्या हिला गजरी काय आहे ना अजून? सावकाराकडे गेली का मला जावं लागत आहे? मी तर घाबरतोय त्याच्याकडे जायला, पण सावकारानं काल एवढा टाईम लावला काय मला समजा ना. जाऊनच यावं का आज. हळूहळू का होईना पण जातो आणि आईला एवढा टाईम नव्हता लागायला पाहिजे, पण मग का टाईम लागला? कुणीकडेच येताना दिसाना नाही बा. चला आता सावकाराकडे जातो.
पैशाला काय लाजायचं नाही. जेव्हा लागले ना तर टायमाला कधी अर्ध्या रात्री याचा आणि पैसे नाही जात.
नाही.
पण आपलं आपलं काम झालं तर.
हा ना? अहो लय मोकळं काम करून देते तुम्हाला.
हां.
चला, तुम्हाला टेन्शनच नाही. या.
घर
कसं आहे, बरं आहे ना?
लुटून जाऊ का बरे?
घ्या ना लोटून.
मस्त वाटतं बघ त्यास.
चांगलं आहे ना?
हम्म.
राहू द्या, तसं करा आहे ना. असं बी आमच्या घरी ना शेजारी पाजारी कोणी येते नाही आता, आमच्या काहीच नाही राहिलं. तुम्ही ना काही आदबू नका, तुम्हाला सांगते.
का?
कुत्र येत नाही आपल्या इकडे डोकायला.
का बरं?
आता या बा कर्ज बाजारी झालो आम्ही.
हम्म.
त्यांना असं वाटतं आपण हिच्या जर गेलं तर ही लापाटावानी हिच्या घरात काही नसलं तर मागायला येईन.
तुझ्या करता नाही ना, पण तिच्या करता येत असेल कोणी.
नाही, कोणी नाही. नाही, मानावरा सोडून आता पहिल्यांदाच आले हो सावकार.
तिच्या कर हा का?
मी असं कामच कधी करेल
तो तर आधी लय रेकॉर्ड ऐकून होतो.
नाही. रेकॉर्ड काय मग आता कोणाला नाही म्हणलं की त्याने रेकॉर्ड खराब करून द्यायचं.
हा का?
हम्म.
बरं, आता तुला पैसे कसे कसे देऊ?
कॅश द्या ना.
नाही नाही, तुला याची देऊ का बिगर याची देऊ?
बिगर व्याजी द्या ना.
हं?
मी कधी बी करून देईन.
नाही का?
हम्म.
आणि मला पाहा लागेल कसं आहे ते.
हम्म.
हं?
मस्त आहे ना.
नाही नाही, तुला मस्त आहे, पण ते मला मस्त पटलं पाहिजे ना.
बरं बरं.
हां.
मग आता तुम्हाला पाहून काय ते काय चाटायचं हे?
चाटायचं नाही, पण मग कसं काय बुवा असं.
मग चांगलीच राहते, आवरा काही बी चावळा ते बाई तुम्ही तर.
बरं तर.
हम्म? बाई, पैसे दिल्याशिवाय पाय सावकार लय भारी बाई तुमचं काम.
1 लाख आहे. हं?
हा, पैसे दिल्याशिवाय पहा ना तुम्ही मला हात सुद्धा नाही लावला. हम्म.
हं, शिस्त आहे आपल्यापासून.
हा ना.
हं? हं?
बिगर व्याजी हा.
बिगर व्याज.
बिगर व्याजी हा.
नाही, आज तुम्ही पाहिन चांगलं वाटलं तर मग बिगर याची, नाही बरोबर वाटलं तर मग व्याज.
हम्म. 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 पण मग आता कार्यक्रम झाला मग ह्या महिन्याचं तर सोडून द्याल ना जर तुमच्या मनात आलं घ्यायचं तर.
हां हां, या महिन्यात सुटी बघ पुढच्या.
हम्म. हम्म.
तुझा नवरा काय म्हणणार नाही ना?
नाही नाही, त्याचं काय आता.
हं?
त्याला काय, तो बँकेवाले आले का पळतो.
लय खुश झालो हो का.
हा.
म्हणजे तशी मग गावात एक बाय सोडेल नाही म्हणा.
हम्म.
आणि आता हातावाला आहे ना, हा 388वा नंबर आहे.
मायावाला का?
हां हां.
बाई.
मी टिपून ठेवतो मी बेरीज.
म्हणजे अजून दोन झाले का 390 पुरे.
हो, 390 पुरे झाले.
काय बरं.
मला आहे ना हा आकडा आहे ना जवळजवळ आहे ना हजार नऊ घालायचा आहे.
हम्म. हा ना.
हजार मोकळा आहे.
बरं, तुम्ही हाय तवर.
आणि हं? हा, मी जेवण येतो.
हम्म.
हजार हजार आणि एक, 1001. हं?
बरं बरं.
आहे का नाही कोणाला पैसे गरज आहे का?
बापरे, मग तुम्ही जर असे लाख लाख रुपये जर बायांना दिले असतील, एका बाईला 1 लाख रुपये, तर आत्तापर्यंत तुम्ही किती बायांना किती पैसे दिले तुम्ही हिशोब करा.
हं. हां.
हम्म.
बरं आठ.
करू ना आता करायचंच आहे ना.
हं? नाही, मला मला आता मला आहे ना, मला दमच निघा ना आता.
हम्म. आता गंज मग तुम्हाला दम निघा ना आणि मला बी दम निघा ना.
मग आठ.
करायचंच आहे ना आता.
वरून काय पागल बिगल टाक ना.
काय?
हं? कसं वाटतं?
एकच नंबर वा.
हं? हं?
एकच नंबर वा.
हं? आवडतो ना तुला?
मग हम्म.
हं? तुला आवडतो ना? तू मला खूप आवडत.
आवडत ना.
ये धंदे चालू केले न काय?
हम्म.
आता मी तुला सोडणार नाही परत.
काय येईल?
हा ना तुम्ही
हां.
लाज लाज वाटते शरम.
हं? अरे.
कोण आहे?
सावकार आहे ना. दिसा ना का काय का आंधळे झाले?
सावकार?
मग.
आणि मग तो तो फार तुला बिल काय लागला.
मग आता ते कार्यक्रम करणार होते.
का बरं?
पैसे दिले नाही 1 लाख रुपये.
मग काय ते पैसे मग काय?
बरं, मी काय म्हणतो.
हा, तू या सोडून जाणार आहे का?
हां, आजच्या दिवसापुरती सोडणार आहे.
हम्म.
हा.
आजच्या दिवसापुरती या सोडणार आहे.
नाही नाही.
नाही नाही, मी पैसे वापस घेऊन जाईल. मा कार्यक्रम होईल.
नका ना असं करू, त्याचं काय ऐकायचं तो असंच आहे. चालू गाडीची कानखिळ नका काढू.
मा कार्यक्रम होईल. हां.
बँकेवाले घर घेऊन जातील.
अरे पण मग हे काय मा सामने?
मग आता ते करावंच लागन.
नाही नाही.
तुम्हाला म्हणले होते तुम्ही जा सावकाराक पैसे मागायला.
बरं, मी काय म्हणतो.
मग मला करून देता येते का?
अय, तिकडे बाहेर बस.
हा.
कोणी येऊ नको देऊ, मग त्यावर आमचं चालू.
नाही नाही हे. ए अरे तू काय काय?
मग आता काय करू? अहो पैसे महत्वाचे आहे ना, काही अडेपणा करत्या तुम्ही. पैसे कुठून आणू मग?
बरं, नसेल तिची इच्छा तर तिकडे पैसे.
नाही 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 नाही.
मी जातो लगेच.
अहो मी झोपणार आहे तुमच्या जवळ, तो झोपणार आहे का? त्याला काय लागत लोक मला येऊ.
उद्या उद्या या, उद्या उद्या.
नाही नाही, उद्या नाही, मग पैसे उद्या घे तिकडे.
नका ना.
पैसे उद्या. बरं आठ.
ए ए, बाजूला सरक.
पैसे दिले फुकट नाही करीत.
काय? हे पैसे घे मग काय?
पैसे दे तू.
अहो काय येड्यापणा करताय तुम्ही?
नाही नाही, मग काय नाही.
अहो सावकार नका ना.
नको, नाही चालणार.
हं?
अहो मग ते बँक घर डुबवीन.
ए पैसे मी पाहून गेली मग काय याची माझ्या सामने.
जेवता थाटावरून मला उठवलं त्यांना ठेव.
काय?
जेवता थाटावरून तो मला उठवलं त्यांना ठेव.
ऐ चालू पड, चालू पड, चालू पड.
हां.
चालू पड.
हां.
जाय जाय.
समजा तुला समजन.
कोणला?
तुला थोड्याच दिवसात समजन नाक कशी सावकार बशीशी त्यांना ठेव.
मी?
हा.
मी?
हा.
मग काय हिला हिला घेऊन हिला मा बायकोला.
कोणला? कोणला? नाही नाही, तुझी बायको तुझी मुख्य घे, मला काही सांगू नको.
हा.
बघा.
पळ.
तुला तुला इकडून पुढं माझ्या रुपये सुद्धा भेटणार नाही.
पळ. काय गरज नाही आम्हाला, पैसे नको.
अहो अहो किती येड्यापणा करू राहिले.
अगं तू माझा ऐक, मी काय करायचं ते करील मग का मा सामने.
हे पैसे आहे ना, कोण बाई एवढे पैसे मी अख्ख्या पैसे सोडून देऊ शकतो लगेच.
हा, आम्हाला नको, जा पळ.
एखाद्या बाई अख्ख्या पैसे सोडून देऊ शकतो.
निघ निघ.
फुका लाखात मी एखादी बाई तयार करू शकतो.
अहो सावकार ऐका ना मा.
नाही नाही, तू तुझ्या नावावर इच्छा नाही.
अगं ऐक, नको आपल्याला पैसे नको. बोल काय?
पाहून घेईन रे तुझ्या का.
कोणाकडं?
तुला कार्यक्रमाला जातो 8 दिवसात.
वा घरात येऊन जाऊन देतो का? हा?
बाई, काय तमाशा झाला बाई.
हा?
अहो दीदीचे पप्पा, आता कसं काय हे कर्ज फेडायचं?
मी पाहिलं आता.
एक मिनिट.
तुला सांगू का?
अहो तुम्ही लई येड्यापणा केला हो.
येड्यापणा नाही, या डोळ्याने पावणार नाही. आणि पैसा करता हे धंदे करायचे. हां.
कर्ज आहे ना मग आपल्याला.
अगं कर्ज आहे तर माझी किडनी ओप, पण हे चालणार नाही. हां, अरे इज्जत आहे का काय पैसे करता?
अहो मग ते बँकेवाले घरी येऊ राहिले, मी काय करू?
मी माझी किडनी ओपितो ना. हां, एक किडनी तर 3-3.5 लाख रुपये येतील. 1 लाखाला इज्जत द्यायची म्हणजे हे काही सोपं आहे का? हां, हे नाही करायचं. आणि तू काही संकोच करू नको. मी जातो दवाखान्यात, माझी किडनी ओपितो, सगळं कर्ज मिटून टाकीतो.
अहो किडण्या बिडण्या कोणी घेत असतं का आणि कोणी विकत असतं का कर्जा पायी?
येडी आहे का तू? कोण म्हणतो किडन्या घेती नाही?
मला तर टेन्शन आलंय बाई.
टेन्शन नको, तू ये ना आता आराम कर. मी जातो चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो.
अहो चांगली कोंबडी हाताखाली आली होती बाई.
नको नको नको, कोंबडी इज्जत इज्जत घेऊ कोंबडी, तिला काय करते?
कर्ज नील झाला असतं.
नको, ते कर्ज माय मी पाहतो, पण माझ्या डोळ्यांनी ते ते करू मी पाहू.
तुम्ही आता शेवटी ना मला भावाकडेच पाठवणारे पैसे पाहायला मला माहिती.
काय नाही मी
तुम्ही जा बरं तुमच्या मेवण्याक जा, बहिणीच्या नवऱ्याक जा तुमच्या, आणि मी जाते माझ्या भावाक.
हं? हां. हा, चालेल.
असं करू.
चालेल चालेल चालेल.
चला.
चालेल, तू आण नेहमी, मी आणतो नेहमी.
हा ना.
हां.
मग काय करावं आता?
मग काय हे कुठाने करायचे का? एवढं कोणी सांगितलंय?
तुम्ही खंडेच्या वरणात येऊन मुतले बाई.
हा हा, तुला बरं गोड वाटलं होतं.